अकोले विधानसभा जागेचा फॉर्म्युला ठरला असल्याची बातमी एका स्थानिक वृत्तपत्रात छापून आल्यानं अकोले तालुक्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. अकोले विधानसभा मतदारसंघाची जागा भाजपकडे देण्यात आली असून भाजपचे वैभव पिचड यांना अकोले विधानसभेची उमेदवारी निश्चित झाल्याचं समजलं जात आहे. यामुळे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची मोठी गोची होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत सत्ता मिळवण्यासाठी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची तयारी सुरू झाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा मतदारसंघ राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे तर अकोले मतदारसंघ भाजपकडे अशी मतदारसंघाची अदलाबदल दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केली आहे. श्रीगोंदा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून अनुराधा नागवडे तर अकोले मतदारसंघात भाजपचे वैभवराव पिचड यांची उमेदवारी निश्चित समजली जात आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र नागवडे यांच्या पत्नी अनुराधा नागवडे या ज्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल त्या पक्षाकडून निवडणूक लढवणार असल्याने भाजप आणि राष्ट्रवादीकडून त्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी रस्सीखेच सुरू होती. अनुराधा नागवडे यांना भाजपात घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे प्रयत्न सुरू असतानाच अजित पवारांनी राष्ट्रवादीकडून नागवडे यांना उमेदवारी देण्याची तयारी दाखवली आणि फडणवीस यांनी माघार घेत त्या बदल्यात अकोले मतदारसंघ भाजपकडे मागितला अशी माहिती मिळते. राष्ट्रवादीने श्रीगोंद्याची जागा घेत अकोले मतदारसंघाची जागा भाजपला दिल्यानं विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची मोठी गोची होणार आहे. राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानंतर आमदार लहामटे सुरुवातीला शरद पवार यांच्यासोबत होते. त्यानंतर काही दिवसात आमदार डॉक्टर किरण लहामटे हे अजित पवार यांच्यासोबत आले. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्रीगोंदा अकोला मतदारसंघाची अदलाबदल केल्याने आमदार डॉक्टर किरण लहामटे अडचणीत सापडले आहेत. परंतु आमदार डॉक्टर किरण लहामटे हे सत्ताधारी पक्षाचे आमदार असल्याने त्यांचा विचार दोन्ही बाजूने केला जाईल असे जाणकारांचे मत असल्याने भविष्यात कोणाचा पत्ता कट होतोय, कोण बंडखोरी करतोय आणि कोण सत्ता राखतोय या घडामोडींकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.